जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या या ध्यान वर्गामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपल्या सगळ्यांचा हा प्रत्यक्ष प्रतिसाद बघून आम्हाला खरंच आनंद होतोय. म्हणून विशेषतः आपल्या सगळ्यांचं माझ्याकडून आणि माझ्या टीमकडून मनापासून आभार. मागच्या काही दिवसापासून आपण ध्यानाच्या पूर्वतयारीच्या संदर्भात बघत आहोत आणि त्याच्यामध्ये आपण कायानुसती म्हणजे बॉडी स्कॅनिंग बघितलं. त्याच्यानंतर आपण पायपर हा एक सिद्धांत देखील मागच्या वेळेस बघितला. एक प्रश्न आपल्या मनात येतो की ध्यान का आवश्यक आहे? आणि असं म्हणतात की कुशल चित्ताची एकाग्रता म्हणजे ध्यान. आणि याच्यामध्ये कुशल चित्त आणि एकाग्रता हे विकसित होण्यासाठी आपल्याला जागरूकतेची गरज असते. आणि ही जागरूकता जी आहे ही जागरूकता दोन पद्धतीने आपल्याला विकसित करता येते. एक असते अप्रत्यक्ष पद्धत आणि एक असते प्रत्यक्ष पद्धत. तर कधीही अप्रत्यक्ष मार्गापेक्षा प्रत्यक्ष मार्ग हा अधिक परिणामकारक असतो आणि म्हणून आपल्या जागृतीचा विकास करण्यासाठी ध्यान हे प्रत्यक्ष पद्धत आहे, म्हणजेच जास्तीत जास्त परिणामकारक पद्धत आहे आणि म्हणून आपण ध्यान करत असतो. उद्याच्या क्लासमध्ये आपण अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट बघणार आहोत प्रत्यक्ष पद्धत आणि अप्रत्यक्ष पद्धत सोबत. ती म्हणजे की आपला जो श्वास आहे या श्वासाच्या संदर्भात तीन खूप इंटरेस्टिंग गोष्टी असतात ज्या आपण उद्याच्या क्लासमध्ये रूपकाच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि याच्यातलं सगळ्यात पहिलं रूपक आहे की लहान मुलगा आणि त्याच्या हातातलं खेळणं, याच्या संदर्भात काय आहे ते आपण उद्या बघणार. त्याचबरोबर दुसरं रूपक असतं कुत्रं आणि त्या कुत्र्याला सापडलेला एखादा कापड, तर याच्याने आपण आपल्या श्वासाच्या संदर्भातली इंटरेस्टिंग गोष्ट बघणार आहोत. आणि तिसरी गोष्ट आपण बघणार आहोत की एखादा आदर्श उत्कृष्ट असा चित्रकार आणि त्याने काढलेलं चित्र, तर याचा संदर्भ आपल्या श्वासाशी कसा आहे ते आपण उद्याच्या क्लासमध्ये या तीन रूपकाने जाणून घेणार आहोत. तर अवश्य या. Welcome. जय भीम, नमो बुद्धाय.